आता जिवंत होता पंधरा मिनिटापूर्वी आम्ही भेटून गेलो त्याला.
दोन तीन.
दोन तीन कानामागं आणल्या का?
हा, अंधारात टाईम होतो, कोण होतं काही सांग नाही काही तसं.
अजून बरं तुम्ही सांगा, अजून तुम्ही किती व्यक्ती होते?
मी एक दोन हा, आम्ही दोघं तिघं होतो, मी इसाक आणि तो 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 काढा काय हा, तिघं जण होतो आम्ही.
वाघमारे.
वाघमारे, तुम्ही तिघं संघच होते?
तेव्हा काही नाही, त्यांनी काही नाही केलं.
हां हां.
दुसऱ्या दिवशी मी एकटाच होतो त्या टायमाला.
तुम्हाला हानमार केली?
म्हणजे असं अलग अलग होते का एकट्या एकट्याला कोण तुम्हाला मारहाण झाली?
मी एकटाच होतो, एकटाच होतो. मारहाण केली त्यांनी, पळून गेले लगेच
काठीनं आणलं का हाताने आणलं?
हाताने धावडे दिले तो पळत.
काही तोंड बिंड दाबलं, गळा बिळा दाबला, हातपाय पायावर कुठं हानमार मारलं काही?
काहीच नाही, काहीच नाही, फक्त खांदा त्या ते ती भांगार दुकान पहा तुमच्या तिकडे काटून काही नाही दाखवून तिथं ते गिचडी बिचडी राहत होती, तिथं तिथं ठेवलं होतं.
हां हां. आणलं कुठं? हॉस्पिटल इथं आणलं का आपल्या शिर्डीला पकडलं तिथं आणलं तुम्हाला?
पकडलं तिकडं दोन नंबरला पकडलं, दोन तो बगळा तिथं पकडलं, तिथून इकडे आलं.
पकडलं तिकडं आणलं का? हां. ते तुम्ही काय करत होते?
मी इकडे येत होतो.
घरी येत होते म्हणजे तुम्ही काय भीक वगैरे काय मागित नव्हते?
नाही, सगळ्यांना लावलं आणि म्हणलं नाश्ता घेऊन बरोबर, मग परत इकडे येतो.
हां. सलाईन लावलं का?
लावलं, चालू झालं, पाच दहा मिनटं बसलो आणि शेजारचं एक चालू होतं ना, मग थांबलं थांबलं मग ये नाश्ता घेऊन ये
हां. तुम्हाला त्याच्यात पकडून इकडं घेऊन आले ते. तुम्ही सांगा, ज्या व्यक्ती होते वाघमारे, त्यांना काही हानमार केली त्यांनी?
हां,
काही शिवाय आले त्यांना?
नाही, तिथं डायरेक्ट डायरेक्ट बँकेत म्हणलं काय करतो नाही, नाही काही तिथं आपल्या फक्त दमदार काय ते हाणलं बिणलं नाही, फक्त दमदारी केली दुसरं काही.
हां. तिथं हाणलं वगैरे नाही काय तुम्हाला? हां. आणि इकडं विसापूरला स्टेशनला आल्यावर हाणलं काही?
आतमध्ये नाही आणलं, ते वाचन होते फक्त, तिथं नाही काही.
हां. तिथं नाही काय केलं?
हां.
तुम्ही शिर्डीला काय करत होते?
इकडं आलतो काम धंद्याला, पण काय हे म्हणजे काही यायला आणलं
पोलिसांनी तुम्हाला बळजबरी आणलं मग?
पोलिसांनी नाही आणलं, ठेकेदारानं आणलं म्हणून ओळख्याचं होतं त्याच्यावर आलो मी.
हां हा का?
मला काही नाही होईल तिकडे ते पेपर म्हणते काय केलं काही होईल नाही, पण मग तो काय म्हणे गेलो म्हणजे आता काय करतो.
हां. हा का?
केला एकोणपन्नास भिक्षुक त्यांच्यावर कारवाई करून त्यांना विसापूरच्या जेलमध्ये डांबून ठेवलं आणि त्यामधले दहा भिक्षुकांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्यामध्ये चार जणांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्यामधले चा चार जण पळून गेले. म्हणजे पोलीस प्रशासनाचा किती भोंगळा कारभार आहे आज आपल्याला पाहायला मिळत आहे. चार जण पळून गेले आणि दोन या ठिकाणी उपचार घेत आहे. जर यांच्यावर लवकरात लवकर यांना उपचार दिला असता तर आज ते चार लोक वाचले असते. सगळ्यात महत्वाचं, काही भिक्षू करून आता मला व्हिडिओ दाखवला आमच्या काही मित्रांनी का त्यांना मारहाण झालेली सुद्धा आढळून आली, त्यांना डांबून ठेवलेलं सुद्धा आढळून आलं. आमचं सर्वांचं म्हणणं एक आहे की या चारही लोकांचा नेमका मृत्यू कशामुळे झाला? उपास. आता आम्हाला काही जणांचं सांगणं आलं की त्यांनी चार दिवस अन्नत्याग केला.
मग अन्नत्याग केल्यामुळे झाला, काही जणांचं म्हणणं आलं ते अल्कोहोलिक होते, अल्कोहोलमुळे झाला, अजून कुठल्या कारणामुळे का मारहाणीमुळे झाला. जर याचा या गोष्टीच्या मुळाशी जर जायचं असेल तर त्यांचं पी एम पोस्टमार्टम हे औरंगाबादला घाटी हॉस्पिटललाच झालं पाहिजे. ही आमची सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. प्रशासनाने घेतलेला बळीच आहे. मी तर तेच म्हणतो की या चार लोकांच्या मृत्यूचे जबाबदार कोण?
काही जे भिक्षुक होते आणि जे क्रॉनिक अल्कोहोलिक होते तर त्या ठिकाणी पकडून ते विसापूरच्या त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथं आणल्यानंतर काही जे पेशंट सिरियस झाले तर त्यांना इथं आणण्यात आलं. इथं आणते वेळेस ते सिरियसच होते आणि अल्कोहोलिक इंटॉक्सिकेशन आणि त्यांना इनव्हॉलंटरी मुवमेंट्स आणि सायकेट्रीचे वेगवेगळे प्रॉ प्रॉब्लेम होते. आता दहापैकी दोन दिवसामध्ये येतानाच बरेचसे लोक सिरियस होते. तर आतापर्यंत काल रात्री एक, आज सकाळी एक आणि आत्ता एक असे तीन डेथ झालेले आहेत, चार झालेले आहेत आता. आणि अशा प्रकारे हे जे डेथ झालेले आहेत त्यांना आपण पूर्ण उपचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या लोकांना आपण रेफरही करायचो तर रेफर करताना ह्यांच्याबरोबर कोणी नातेवाईक नसल्यामुळं ससूनलाही हे पेशंट ॲडमिट करून घेतले जा जायचे नाहीत, त्यामुळं त्यांना परत इथे या ठिकाणी ठेवायचं. हे अल्कोहोलमुळं विड्रॉल सिम्पटम्समध्ये असल्यामुळं त्यांचे हातपाय आपोआप हालत होते आणि ते उपचार करण्यासाठी आपल्याला अडचण तयार करत होते, म्हणून आपण त्यांचे बोटं बांधून ठेवले होते आणि काही लोक पळून जाण्याचा प्रयत्न करत होते तर त्यांना ते पळून जाऊ नये म्हणून आपण थोडंसं बोटं वगैरे बांधून ठेवलेले होते आपण.